सांगली येथील कच्छी जैन भवन इथे महिला बचत गटांकडून विविध प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आलेत. एकात्म समाज केंद्र ही संस्था एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन झाली. पहिल्यांदा सहकार शेती यासाठी या संस्थेनं काम सुरू केलं. आज अखेर हे सांगली आणि कोल्हापूर मिळून पस्तीसशे महिलांचे बचत गट स्थापन झालेत. या बचत गटातून होणाऱ्या उत्पादनाला महाराष्ट्रभर मार्केट मिळावं यासाठी ही संस्था प्रयत्नशील आहे. सांगली येथील कच्छी जैन भवन इथे महिला बचत गटांनी विविध प्रकारचे स्टॉल्स लावलेत. हे स्टॉल्स तेरा मे ते पंधरा मे पर्यंत आहेत. याचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
एकात्म समाज केंद्र ही संस्था एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन झाली. पहिल्यांदा सहकार शेती या माध्यमातून या संस्थेचं काम चालू होतं, पण एकोणीसशे नव्वद सालापासून या संस्थेनं महिला बचत गट क्षेत्रात फार मोठं काम केलेलं आहे. आज अखेर महिलांचे बचत गट साडेतीन हजार बचत गट सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात स्थापन झालेले आहेत. या बचत गटातून जे जे उत्पादन होतं त्याला मार्केट मिळावं सबंध महाराष्ट्रभर, म्हणून या दृष्टीनं संस्थेचा प्रयत्न आहे.
आम्ही एकात्मता बचत गटातर्फे स्टॉल लावतो गेली अनेक वर तीन चार वर्ष. तर ह्या स्टॉलमुळं अनेक फायदे होतात. म्हणजे जे आजूबाजूचे खेडेगावातले लोक आहेत त्यांनाही या स्टॉलचा फायदा होतो, त्यांनाही कळतं की आपले आयटम बाहेर बाजारात लावावेत. आणि बाकीच्या जे आहेत ज्यांना माल कसा खपवायचा किंवा कसे विक्री करायची किंवा लोकांशी कसं चर्चा करायची हे सुद्धा या स्टॉलमुळे आम्हाला खूप कळतं आहे. खूप चांगले चांगले का का म्हणजे माहिती देणारे सर बोलवतात, त्यामुळे आम्हाला कसा व्यवसाय करावा ह्याचं प्रोत्साहन मिळतं. आणि यामुळं बरेच ठिकाणी जिथं घरगुती म्हणून सांगतात तिथं नसतो तो माल, पण ह्या स्टॉलमुळं कळतं की आम्ही स्वतः हे प्रॉडक्ट करून विकतो.